नमस्कार, आज आपण chyawanprash करणार आहोत. आवळ्याचा सीझन चालू आहे आणि बाजारात खूप सारा आवळा मिळतो आहे, तर म्हटलं आज आवळ्याचाच chyawanprash करूयात. त्यासाठी काय करायचं आहे, तर इकडे मी अर्धा किलो आवळा घेतलेला आहे, तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अर्धा ग्लास पाणी टाकून मी तो शिजवून घेते आहे. आवळा उकडून घेतला तरी चालेल, पण इथं मी मुद्दामून शिजवून घेते आहे, कारण पुढे जाऊन आपल्याला आवळा शिजल्यानंतर जे काही पाणी उरेल ना, ते पाणी आपण आवळा बारीक करण्यासाठी वापरू शकतो, किंवा जर एक्स्ट्रा जर राहिलं पाणी तर ते केसांसाठी सुद्धा वापरू शकतो. त्यामुळे मी पाण्यात शिजवून घेतलेला आहे. अगदी 20 ते 25 मिनटामध्ये छान असा आवळा शिजतो. तर तो शिजलेला मी काढलेला आहे साईडला, आणि हे जे काय पाणी आहे ते मी थंड झाल्यानंतर स्टोअर करून ठेवणार आहे बॉटलमध्ये. आणि आता आपण या आवळ्याच्या फोडी करून घेऊयात. तर थंड झाला आहे आणि चांगला शिजलेला आहे, त्यामुळे पटकन अशा फोडी होत आहेत. तर ह्या फोडी तयार आहेत. आता लागणार आहे खडा मसाला. तर खड्या मसाल्यामध्ये मी अर्धा चमचा लवंग, अर्धा चमचा मिरं घेतलेले आहे, 4 दालचिनीचे तुकडे आहेत, 2 तमालपत्र आहेत, 5 वेलची घेतली आहे हिरवी आणि 1 चमचा बडीशेप. तर हा खडा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवायचा, कमी गॅसवरती भाजून घ्यायचा. हलकासा खमंग वास येईपर्यंत आणि थोडासा कलर बदलेपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. तो साईडला काढून घ्यायचा आणि याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. जेवढी बारीक होईल ना तेवढी बारीक करा, आणि बारीक जरी केली ना तरी ती चाळून घ्या, त्याच्यात थोडेफार कण उरले असतील ना तरी ते निघून जातील. आता साईडला काढून घेऊयात मसाला आणि त्यामध्ये जे आवळ्याचे तुकडे आहेत ते टाकून बारीक करून घेऊयात. बारीक करताना याला पाण्याची गरज लागणार आहे, कारण एवढं बारीक आपल्याला करायचं आहे जसं तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे. आता पाणी टाकताना आवळ्याचं पाणी वापरू शकता किंवा आवळ्याचं तुम्ही साठवून ठेवायचं तर ठेवा, नॉर्मल पाणी वापरलं तरी चालेल. तर अशी बारीक पेस्ट तयार करायची आहे पाणी टाकून, आणि इथं झाली आहे तयार. आता chyawanprash करूयात. तर च्यवनप्राशसाठी 2 चमचे तूप टाकायचं. तूप वितळलं की त्याच्यामध्ये केलेली ही पेस्ट टाकायची. गॅस कमी ठेवा आणि कमी गॅसवरतीच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. हलकंसं मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ टाकायचा. तर गूळ किती टाकायचा, अर्धा किलो जर आवळा घेतला असेल म्हणजे 500 ग्रॅम आवळा असेल तर 300 ग्रॅम मी गूळ वापरते आहे. तर 300 ग्रॅमपेक्षा कमी गूळ घेऊ नका, एक्स्ट्रा जास्तीचा घेतला तरी चालेल पण कमी घेऊ नका. नंतर बघा, पहिल्यांदा तर गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गूळ टाकल्यानंतर थोडंसं पातळ होईल मिश्रण आणि नंतर परत घट्ट व्हायला सुरुवात होईल. घट्ट थोडंसं झालं की त्याच्यात बारीक केलेला खडा मसाला टाकायचा आहे, तो चांगला मिक्स करून घ्या. बघा छान असा कलर बदलायला लागलेला आहे.
आता याच्यात चवीसाठी टाकायचे अर्धा चमचा सेंधव मीठ आणि अर्धा चमचा काळं मीठ, तेही चांगलं मिक्स करून घ्या. आणि तुम्हाला आता chyawanprash तयार झाला आहे की नाही हे कसं ओळखायचं ते सांगते. तर मिश्रण तर घट्ट झालेलं आहे, पण तुम्ही हातात घेतलात तर थोडंसं ओलसर लागेल, पाण्याचा अंश जाणवेल त्याच्यात, त्यामुळे अजून थोडंसं 1-2 मिनटं परतून घ्यायचं आणि मग असा शाईन करेल मिश्रण, थोडासा कलर बदलेल, थोडंसं शाईन करायला लागेल आणि हातात घेतल्यानंतर थोडंसं चिकट लागेल. असं व्हायला लागलं की समजायचं आपलं chyawanprash तयार आहे. मग गॅस बंद करायचा आणि थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर बघा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता आणि घट्टसर असं झालेलं आहे, तरीही एकदम बारीक अशी स्मूथ पेस्ट वाटते आहे की नाही. तर आता थंड झाल्यानंतरसुद्धा तुम्ही एकदा हातावरती घेऊन चेक करू शकता की बाबा चिकटसर लागतं आहे का, की हलकीशी त्याची गोळी तयार होती आहे का. असं असेल ना तर आपला हा chyawanprash मस्त वर्षभरासाठी टिकण्यासाठी तयार आहे. काचेच्या भांड्यामध्ये तुम्ही भरणीमध्ये भरून ठेवू शकता. इथं मी छोटीशी भरणी घेतली आहे, आपल्याला व्हिडिओमध्ये फोटोसाठी मी इथं छोटी घेतलेली आहे, पण मोठ्या भांड्यामध्ये भरून ठेवू शकता किंवा ज्या काही सॉसच्या भरण्या येतात त्याच्यामध्ये भरून ठेवलं तरी चालेल. खाण्यासाठी जे वापरणार आहे तेवढी वरती ठेवा, बाकी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. मस्त झालेला आहे, चांगला लागतो, खूप फायदेशीर आहे, त्यामुळे नक्की तयार करा.